चौकशी झाली आता किती आचारसंहिता तुझे पंधरा दिवसात आचारसंहिता लागणार आहे. फक्त मनोज दादाला एकच आपली इच्छा आहे की दादांना उपचार घ्यावा, औषध घ्यावं, पाणी घ्यावं, आम्ही घ्यावं. आम्ही आज नांदेडून आलो, मी नांदेडून आलो, सकाळी पाच वाजता इथं आलो. पाच वाजता आल्याबरोबर आ- दादाच्या अंग अंगावरलं पांघरण सुद्धा निघालं नाही, अन्न नाही, पाणी नाही, काहीच नाही, सलाईन सुद्धा नाही. आम्ही आम बघितलं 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 मी डोळ्यातून अश्रू आलं, मी एकदम बसून खाली लढलो. पण आम्ही पाच वाजता इथं आले, पब्लिक थोडी कमी होती, पण आम्हाला बघितलं बघितलं आम्ही एक घंटा जर भूक लागली कमी लागली असली तर आम्हाला एक दिवस असं एक पाच मिनिटं आम्हाला सहन होत नाही. आम्ही दादाची प्रकृती बघितल्यावर मी अक्षरशः डोळ्यातून पाणी गाळलो आणि हे आपल्याला इथं आपल्याला बसून फायदा नाही. हे सरकार कशाचं काय हो सरकार, कशाचं सरकार? लाडकी योजना, बहीण योजना, अरे कुठून तू पैसे द्यालास, को- कोणाचे पैसे द्यालास तू? काहीच नाही. फक्त ह्या टरबूज सरकाराचं की नाही येणाऱ्या विधानसभेला काय जागा दाखवायच्या? नांदेडमध्ये मराठे सकाळ नऊला नऊ सीटा जर मराठ्याने जर आणल्या तर आम्ही मराठी नांदेडचे सगळे आम्ही आम्ही मनोजदादाचे आम्ही पाटील, थेट मनोजदादा पाटील. फक्त मनोजदादाने एकच निर्णय घ्यावा, उपोषण सोडावं आणि फक्त पाणी घ्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त शंभर जागा निवडून निवडून आणावं, बस झालं. आम्ही विधानसभेमध्ये काय कराल काय नाही, फक्त त्याची शपथ घेऊन तुम्ही त्याला तुम्ही उमे- उमेदवारी द्या. तर असं तुम्ही उपचार घ्या, पाणी घ्या, अन्न घ्या, काही करा, पण एवढ्या जनतेचा तुम्ही पाठीशी राहा. आम्हाला एवढं सांगायचं आहे दादा, तुम्हाला इथं सांगालो, आम्हाला आज पोटात तुमचं बघितल्यापासून मी सुद्धा अन्न घेतलो नाही, पाणी नाही, हातात फक्त पाण्याची बॉटल घेऊन आहो, केळं दिले खाली नाही, काहीच खालो नाही. फक्त आज मी तुम्हाला सांगतो, नांदेडून मी अकरा वाजता निघाले, आम्ही कंधार तालुका मुक्काम पोस्ट गौळ गवळून निघालो, पण आम्ही अकरा निघाल्या रात्री तर पाच वाजता इथं पोहोचल्या. पाणी होतं, पिकअप मध्ये आल्या, भिजत आले आम्ही. आमची अवस्था बघितली असली तर आज खरंच या मराठ्याची एवढी अवस्था दूर योजना झाली. हे सरकार कशाचं सरकार? अरे या सरकारला फक्त विधानसभेला काय चीज आहे ते दाखवायचं आहे आम्हाला. फक्त दादा तुम्ही एकच उपचार घ्या, फक्त तुम्ही आम्हाला आमची गरज आहे तुम्हाला, फक्त तुम्ही पाणी घ्या, औषध घ्या, सलाईन घ्या, मग तुम्हाला या विधानसभेला मग मग बघू काय करायचं ते. फक्त अहो आचार आरक्षण तर भेटणारच, ह्याच्या बापाच्या बापावरही चुकणार नाही आरक्षण दिल्याशिवाय तर. फक्त तुम्ही उपचार घ्या. नऊ दिवस आज उपाशी राहणं म्हणजे आज सोपी गोष्ट नाही, पण या सरकारला जाग येत नाही. फक्त एक अरे शिंदे शिंदे तर मराठ्याचा होय आणि एक टरबूज, फक्त टरबूजाच्या हातात रिमोट आहे, काय दुसऱ्या टरबूजांना बोलतो शिंदेच्या हातात आहे. फक्त या शिंदेला की नाही फक्त दाखवायचं आहे, फक्त या फडणवीसला नागपूरमध्ये सुद्धा हे टरबूज पडावं, फक्त या नागपूरमध्ये सुद्धा मराठ्यांना जागा होऊन मतदान करावं.
एक मराठा, एक मराठा.
दादा तुम्ही उपचार घ्या, पाणी घ्या, फक्त मला एवढीच विनंती आहे. मी आज तुमच्यासाठी मी आलो, घरी काम सोडून, घोर उपाशी सोडून मी तुमच्यासाठी आलो. मी युट्यूबवर तुमच्या चॅनलवर लाईव्ह मी बघालो, दररोज मी अकरा अकरा वाजता तुमचं मी चॅनलवर माहिती घ्यालो, पण मला हे बघितलं मी राहतं राहणं गरजेचं नाही म्हणून मी घर आज पहिलं मी उपाशी ठेवून मी इथं आला तुमच्यासाठी. फक्त तुम्ही उपाशी राहू नका. नववा दिवस आहे आज, तुम्ही एक दिवस या कुठे हक्क्यांना कुठे उपासन केला. अरे रात्री व्हिडिओ तुम्ही बघितल्या, काय कुठं मटण खाऊन बसलाय हाके. आणि आज बघा येऊ का हाके आमच्या दादाची वडापाव खायला जाऊन देतं. आणि बघा आमच्या दादाची परिस्थिती, अंगावरलं पांढरं निघणं झालं.